शेतकरी बंधू नमस्कार, मी Pratik Praghane. आज आपण अ, कामरगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम या एरियामध्ये आहोत आणि आपल्यासोबत काही इथले कास्तकार आहे ज्यांनी विप्लव या कापसा वाणाची लागवड केलेली आहे. त्यांना आपण विचारू की हे वाण आता या एरियामध्ये नवीन आहे, पण त्यांना कुठून माहिती मिळाली आणि अ, लागवड त्यांची प्रक्रिया कधी होती, काय होती आणि वाणासंदर्भात त्यांना काय माहिती आहे, या संदर्भात माहिती विचारू. काका नमस्कार, तुमचं नाव काय आहे?
हं. आझम खान, कामरगाव.
आझम खान, राहणार कामरगाव. कोणतं वाण लावलं तुमच्या शेतामध्ये तुम्ही हे?
विप्लव एकशे पस्तीस.
बरं, विप्लव या वाणाची माहिती कशी काय मिळाली तुम्हाला?
ते आम्ही व्हिडिओ बघितला होता एक यूट्यूबवर.
व्हिडिओ बघितला होता, बरं. आणि या संदर्भात ही वाण याच्या आधी कोणाच्या शेतात लावलं होतं का?
नाही, इकडे कोणाचेच नाही. ते पोघातले लावलेला होता एक, त्यांना सांगितलं,
हां, त्यांनी सांगितलं. काय म्हणत होते ते?
ते म्हणे एकदम चांगली व्हेरायटी आहे.
बरं, आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही किती पॅकेट लागवड केलेलं आहे?
हे दहा पॅकेट,
दहा पॅकेट. अंतर काय ठेवलं आहे याचं?
पाच फूट,
पाच फूट, ओके. आणि असं तासावर
हे एक फूट.
एक फूट, समजा एक दीड फुटामध्ये तुम्ही हे लागवड केलेलं आहे.
हा, एक.
एकंदरीत आता अं, जवळपास मला वाटतं या प्लॉटला दोन एक महिने झाले असतील, आहेत ना बरोबर?
हा. हा, दहा जूनची लागवड आहे.
दहा जूनची लागवड आहे, ठीक आहे. काय वाटते प्लॉटची कंडिशन सध्या पाहून?
एकदम चांगली आहे.
चांगली आहे का? पात्या वगैरे आता बोंडही सरा समजायला लागलेली आहे.
वातावरण चांगलं आहे. हा.
बोंडाची साईजही चांगली आहे, पाच पाकळ्याचं बोंड आहे, मोठं बोंड आहे.
हो.
स- आणि जवळपास स्प्रे किती झाले याच्यावर?
हे चौथा मारलाच.
चौथा मारला. खताचे डोस किती झालेले आहे?
दोन.
दोन झालेले आहे का? अजूनही निरंतर हिरवी पळाटी आहे. तर तुम्ही जे ऐकलं होतं तुमच्या जे काही नातेवाईक असेल किंवा काही व्हिडिओ मार्फत, तर समाधानी आहे का सध्या स्थितीमध्ये तरी?
नाही, समाधानी आहे.
अच्छा, लोकांनी लावायला पाहिजे का वाण हे?
हो हो, चांगलं वाण आहे.
चांगलं वाण आहे ना? एकदा सांगून द्या कोणतं वाण आहे हे?
विप्लव एकशे पस्तीस.
बरं बरं. किती ॲव्हरेज निघू शकते, काही अंदाज किंवा एवढा एवढा निघाला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
काय धरा नाही, आता काय अंदाज काय धरावा.
पहिला वर्ष आहे यामुळे.
पहिलंच वर्ष आहे ना? हा, ठीक आहे, हरकत नाही. शेतकरी भारी जमीन आहे, ही काळी आहे आणि नवीन नवीन कास्तकार आपले या वाशिममधले. आणि पोघाट एक गाव आहे इथे जवळपासच वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर. त्या गावामध्ये जवळपास फिफ्टी पर्सेंट लोकसंख्येच्या लोकसंख्येने त्या गावामधल्या आपलं विप्लव हे वाण लावलेलं आहे. पण तिथलेही तुम्हाला व्हिडिओ दाखवू. पण एकंदरीत अत्यंत चांगला प्लॉट आहे, हिरवं कंच पळाटी आहे आणि जवळपास अ, म, पानही साफ आहे. आता शेतकरी खुश आहे. तुम्हाला जर का काही अडचणी वाटली या विप्लव वाणासंदर्भात जर तुम्ही लागवड केली तर माझा नंबर राहील खाली, शेतकऱ्यांचे नंबर राहील, ते या जवळपासच्या एरियामध्ये तुम्ही असाल तर तुम्ही मला कॉल करू शकता आणि माहिती विचारू शकता. धन्यवाद.